तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, अशीच ही तारीख आज होती एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज होणार होती सुनावणी. शिवसेना पक्ष कुणाचा आणि शिवसेना चिन्ह कुणाचं आणि त्यावेळेस जी शिवसेना फोडली गेली ते आमदार अपात्र होते का नाही याविषयीची सुनावणी. पण आता याची जी तारीख होती एकवीस जानेवारी, ती तारीख पुढे ढकलण्यात आलेली आहे. ती का ढकलण्यात आलेली आहे आणि ती कधी आहे तर आपण या सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी आपल्याला महत्वाची गोष्ट करायची, जर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे. आता त्यातली पहिली गोष्ट पहिली गोष्ट अशी आहे का नेमकी झालं काय, तर आता जे भारताचे आपण म्हणूया मुख्य न्यायाधीश आहेत, न्यायमूर्ती, नाव त्यांचं सूर्यकांत, आता यांनी असं सांगितलेलं आहे की आता ही जी सुनावणी आहे ती सुनावणी तात्पुरती आम्ही थोडी पुढे ढकलतो, पण आता येता जो महिना आहे त्या सगळ्या महिन्यामध्ये सोमवारचा दिवस आणि शुक्रवारचा दिवस यातून वेळ काढून याची सुनावणी केली जाईल. म्हणजे टोटली महिन्याभरामध्ये याची सुनावणी पूर्ण केली जाईल असं आज मुख्य न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी सांगितलं. आणि मग आता ही जी केस होती ती केस आज का पटलावरती आली नाही, तर आज जी मुख्य केस चालू होती आपल्या एस आय आरच्या संदर्भामध्ये, दिल्लीमध्ये प्रदूषण आहे आणि त्याविषयी, आणि त्यानंतर जे काही आरवली पर्वत आणि जो विकला जातोय आणि त्याविषयी ज्या याचिका होत्या त्या याचिकांवरती आज सुनवाई चालू होती. पण आता यामध्ये काही महत्वाचे पॉइंट असे आहेत का आता जवळजवळ ह्या मॅटरला तीन वर्ष झालीत, पण न्यायालयाला ह्या मॅटरचं गांभीर्य काय आहे का नाही ते माहित नाही. पण आता याच्यानंतरचे जे मुद्दे आलेले आहेत, आता एस आय आरचा मुद्दा आलाय, तो मुद्दा एक वर्षापूर्वी आलेला आहे, पण दिल्लीच्या प्रदूषणाचा विषय दरवर्षीच असतो. त्यानंतर जो काय पर्वत आरवली पर्वताचा मुद्दा आहे तोही मुद्दा आता दोन चार महिन्यापूर्वी आलेला आहे. पण आता ह्या मुद्द्यांवरती न्यायालय काय करतंय की ह्या मुद्द्यावरती न्यायालय प्रायोरिटीनं त्यावरती चालू आहे सुनावणी. पण आता हे जे प्रकरण आहे, ही जे शिवसेनाचं जे प्रकरण आहे, आता या प्रकरणातलं गांभीर्य ही नेमकी कुणालाच कळत नाही. आणि आता काय होणार आहे, जरी सुद्धा याच्यामध्ये आमदार जर अपात्र जर झाले तर त्याचं काय काहीच होणार नाही, कारण ते आमदार अपात्र झाले काय नाही झाले काय, कारण परत निवडणुका झाल्यात. म्हणजेच आता ह्या प्रकरणाची जी तीव्रता होती ती खूप होती. म्हणजे हे प्रकरण ज्या वेळेस हे संपूर्ण झालं, ज्या वेळेस शिवसेना फोडली गेली त्याच वेळेस हे प्रकरण निकालात निघायला पाहिजे होतं. मग काय झालं असतं, त्यावेळेस जे कुणी गुन्हेगार असतील त्या गुन्हेगारांना शिक्षा भेटली असती. पण आता काय होणार आहे, आता का जर ते दोषी असतील तर काय फायदा आहे, काहीच नाही ना, कारण त्यावेळेस म्हणजे ते परत नवीन पक्ष त्यांनी बनवला नाही, पक्ष चोरला, त्यानंतर त्यांनी परत सत्ता भोगली, परत निवडणुका झाल्यात. म्हणजेच आता जर ते अपात्र झाले तर काही त्याला होणार नाहीये. मग आता हे जे आमदार अपात्र आहे तो काहीच उपयोगाचा मॅटर नाहीये. मॅटर महत्वाचा आहे का नेमकी शिवसेना पक्ष कुणाचा, शिवसेना पक्ष हा नेमकी आता उद्धव ठाकरेंना भेटणार आहे का एकनाथ शिंदेकडे आहे आणि एकनाथ शिंदेकडेच राहणार आहे, हा महत्वाचा विषय आहे. पण आता जर समजा याच्यामध्ये न्यायालयासमोर प्रश्न तीन आहे, म्हणजे काय करू शकतं न्यायालय साधारणतः तीन प्रकारे निकाल देऊ शकतं. आणि त्यातला पहिला एक निकाल देऊ शकतं का ठीक आहे ऍज it is, म्हणजे ज्याप्रमाणे आपलं साधारणतः आपण म्हणूया आपले मुख्य निवडणूक आयुक्तांनी निकाल दिला होता का बाबा ही शिवसेना आता एकनाथ शिंदेला, एक तर तो निर्णय न्यायालय तसाच राखू शकतं, किंवा आणखीन एक शक्यता आहे का हे जे नाव आणि हे जे चिन्ह आहे धनुष्यबाण हे ठाकरेंना देऊ शकतं, किंवा हे नाव आणि परत धनुष्यबाण चिन्ह हे गोठवू शकतं. तर ह्या तीन शक्यता आहेत. आता त्यामध्ये जर समजा ऍज it is जर तसं ठेवलं तर काही फरकच पडणार नाहीये. जर समजा उद्धव ठाकरेंना नाव दिलं आणि उद्धव ठाकरेंना जर हे चिन्ह जर दिलं तर मग बाकी एकनाथ शिंदेची मग गोची होईल आणि मग त्यांना भाजपमध्ये जाण्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि जर समजा हे चिन्हही जरी गोठवलं आणि तरी सुद्धा एकनाथ शिंदेचं मोठी आपण म्हणू त्यांची अडचण होईल, आणि जरी हे नाव आणि चिन्ह उद्धव ठाकरेंना दिलं तरी सुद्धा काय होईल, एकनाथ शिंदेची अडचण होईल. तर ह्या अशा प्रकारे आता चालू आहे सध्या तारीख पे तारीख तारीख पे तारीख. न्यायालयाचं म्हणणं आहे का आता आपण काय करूया, एका महिन्याभरामध्ये ही सगळी सुनावणी पूर्ण करू आणि ती सगळी सुनावणी पूर्ण केल्यानंतर मग लगेचच्या लगेच त्याचा निकाल देऊ. पण आज काही वर्तमानपत्र असतील आणि जे काही आपला आपले जे सोशल मीडिया आहे आणि काही न्यूज चॅनल पण आहेत आणि त्यांनी सुद्धा अशी बातमी दिलेली आहे का बाबा तेवीस तारखेला सुनावणी आहे, तर अजून तसं काही नोटिफिकेशन आलेलं नाहीये. आता न्यायाधीशांनी फक्त एवढं सांगितलेलं आहे का आपण सोमवार शुक्रवार हा वेळ काढू आणि तो वेळ काढून संपूर्णपणे सुनावणी केली जाईल महिन्याभरात. तर म्हणजे महिन्याभराचा वेळ त्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. तर एकंदरीत ह्या अशा प्रकारे आता ही जी सगळी सुनवाई आहे ही तारीख पे तारीख तारीख पे तारीख चालू आहे. आता मग नेमकी यातून काही प्रश्न निर्माण होतात व खरंच आपल्या इथे न्यायाधीश न्यायाधीशावरती काय बोलायचं नाहीये, पण हे जे न्यायालय प्रक्रिया ती प्रक्रिया एकदम अशी संत गतीने होते याविषयी आपलं मत काय आहे. त्यानंतर परत दुसरा प्रश्न आहे का नेमकी हे शिवसेना नाव आणि शिवसेना चिन्ह ही नेमकी कुणाला भेटेल, ठाकरेंना भेटेल का जे जसं आहे तसंच राहील, का हे नावही गोठवलं जाईल आणि धनुष्यबाण चिन्हही गोठवलं जाईल, काय शक्यता आहे? तर आपलं याविषयी काय मत आहे आपण ते कॉमेंट्समध्ये लिहायला बिलकुल विसरू नका. अर्थात आता जर समजा माहिती चांगली वाटली असेल तर आपण आपला हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.